नांदेडमध्ये आज भाजपची महत्त्वाची बैठक पार पडली या बैठकीला प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते मोजक्याच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बावनकुळे यांनी आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या तयारीचा सविस्तर आढावा घेतलाय दरम्यान या बैठकीनंतर खासदार अशोकराव चव्हाण यांनी प्रतिक्रिया देताना भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात प्रवेश सुरू असल्याचे संकेत दिले भाजपमध्ये येणाऱ्यांची संख्या सातत्याने वाढत आहे पक्षासाठी वातावरण अनुकूल असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला शिवसेनेसोबत युतीबाबत चर्चा झाली असली तरी राष्ट्रवादी काँग्रेसकडून को अद्याप कोणताही प्रस्ताव आलेला नसल्याची माहिती त्यांनी दिली असं आहे की राज्याचे महसूल मंत्री आणि माजी प्रांताध्यक्ष भाजपचे श्री चंद्रशेखर बावनकुळे आज नांदेड मार्गे वसमतला त्यांची सभा आहे लातूर आणि इतर ठिकाणी जाणार आहेत ते नांदेड येत असताना मंडळ अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांच्या प्रमुख भेटी इथे त्यांनी घेतलेल्या आहेत थोडक्यात त्यांनी महापालिकेच्या पूर्व तयारी संदर्भामध्ये का अपेक्षित आहे याही बाबतीमध्ये सूचना केलेल्या आहेत आणि काही लोकांचे पक्षप्रवेश या ठिकाणी झालेत आपण पाहिलं की माजी महापौर सतीश देशमुख माझे महापौर आपले जयश्रीताई पावडे आमचे पावडे यांची पत्नी सर्व आज आणि इतर पदाधिकारी विकी विकी आहे आणि यांचा आज प्रवेश झालेला आहे त्यामुळे भाजपमध्ये येणारी संख्या निश्चितच वाढत चाललेली आहे आणि याचा संकेत आहे की वातावरण हे भाजपचा अनुकूल आहे युती, युती शिवसेनेशी चर्चा करण्यासंदर्भामध्ये एक पाच लोकांची समिती यांनी गठीत केलेली आहे आणि ती समिती आणि त्यांचे पाच लोक जे त्यांनी नियुक्त केलेले आहेत यांची चर्चा आज उद्या अपेक्षित आहे संदर्भामध्ये अद्याप वरून काही सूचना नाही आहेत किंवा त्यांच्याकडून विचारणा नाही आहे म्हणजे हा सगळे निर्णय प्रदेश पातळीवर झालेले आहेत भाजपा आणि शिवसेना आमच्या वरिष्ठ नेत्यांनी म्हणजे दे देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि एकनाथ शिंदे चर्चा झालेली आहे आणि त्या चर्चेप्रमाणे आता जिल्ह्यात ही चर्चा सुरू झाली आहे राष्ट्रवादी संदर्भामध्ये आज कुठे इन्स्ट्रक्शन आम्हाला प्राप्त नाही आहेत काय त्यांनी वक्तव्य परंतु राष्ट्रवादीची चर्चा जर पुण्यामध्ये मैत्रीपूर्ण आहे अजून काही त्यांच्याकडून आम्हाला सूचना प्राप्त नाही ठीक काँग्रेस सोबत कोणी यायलाच तयार नसेल तर त्याला पर्यायच काय निश्चित ये ना भाजपचा सर्वात मोठा पक्ष भाजपच राहणार आहे आणि भाजप हा बहुमताने आपली संख्या असल्यामुळे भाजप सत्ता स्थापन मित्र पक्षाबरोबर करेल ची काही निवडणूक का आहेत बघूया काय होत